नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी जाऊन आले हॉस्पिटलला आणि आता आवरून चाललेली आहे मी म्हासुर्ण्याला. नित्तू आणि आत्यांना मी अगोदरच दोन दिवस पुढे पाठवलं होतं, तर त्या छान आजोळी नित्तू तिच्या आणि आत्या त्यांच्या माहेरी मस्त एन्जॉय करतायत आणि आता मी पण चाललेली आहे. खूप दिवसानंतर nikhil एकटे घरी असणार आहेत, तेही चक्क चार दिवसासाठी. जाऊ का? बाहेर पडण्यापूर्वी घरातील देवाचं दर्शन घेऊया. इकडे आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो. या ठिकाणी आम्ही गाडी पार्क केली आणि nikhil आता मला सोडायला येत आहेत रस्त्यावर. तर आजच्या व्लॉगची सुरुवात होते म्हासुर्ण्यामधून. कालच मी म्हासुर्ण्याला आले. काल इथे आल्यानंतर लाईट गेली होती आणि अंधार होता, त्यामुळे काही व्लॉग करू शकले नाही. त्यामुळे कालचाच व्लॉग आज कंटिन्यू करणार आहे. आणि तीन दिवसातून मी नित्तूला भेटली, तर नित्तू पण मला लगेचच जवळ आली आणि आई आई करून सगळे माझा पण लाड करायला लागली. माझ्याऐवजी तीच माझा लाड करायला लागली. हे आहेत आमचे भाऊ आणि ते चाललेले आहेत त्यांच्या ड्युटीला. रोज सकाळी सकाळी सगळ्याचं आपले कामं ठरलेली असतात, तर सगळेजण आवरून आपापल्या कामाच्या ठिकाणी जात असते. आणि ही बघा आपली नित्तू आवरून तयार झालेली आहे स्कूलला जाण्यासाठी. आज ती तिच्या मामीच्या स्कूलमध्ये जाणार आहे. आहे नित्तूची मामी, ती आहे स्कूलमध्ये टीचर आणि आता ती नित्तूला देखील घेऊन जाणार आहे स्कूलमध्ये. ही आहेत आमच्या घरची छोटीशी पिलं, यांच्यामुळे नित्तूला इथं खूप जास्त करमलंय. हे आहे वासरू आणि याचं नाव आम्ही ठेवलेलं आहे राया. आणि हे आहे आपलं नवीन घर. आता यावेळी आम्ही नवीन घरात राहणार आहे सुट्टीसाठी. आणि घराच्या बाहेर बघा कशी सुंदर अशी फुलं आलेली आहेत. या फुलांचा रंग खूपच गोड दिसत आहे. Nittu, this is for you बच्चा. घराच्या समोरच आहे हे आमचं शेत आणि शेतामध्ये बहुतेक मका लावलेली आहे. कसं हिरवगार दिसतंय बघा. शेतात राहण्याचा हा फायदा आहे, चारी बाजूला सगळीकडे हिरवळ अशी हिरवळच आहे आणि त्यामुळे इथे राहायला खूप भारी वाटतं. ही आहे आमची चिऊ आणि ती आवरून निघालेली आहे आता स्कूलला जाण्यासाठी.
Good morning.
ही आहे माझी आई. आई देखील आवरून तयार झालेली आहे आणि ती निघालेली आहे बाजारला जाण्यासाठी. आणि आमची ही गाडी ना चालू होईना, त्याची बॅटरी उतरली, त्यामुळे तिला ढकलायला लागतंय. फायनली आमची गाडी चालू झालेली आहे आणि आता गाडीत बसून आम्ही गावातल्या घरी चाललेलो आहे. आणि चिऊ बघा गाडीत कशी बसलेली आहे. तिचे मम्मी पप्पा तिकडे तोंड करून बसलेत आणि ही बघा. आणि हा बघा आमच्या गावचा रस्ता कसा आहे.
आणि हा बघा नवीन रस्ता जो आत्ताच तयार होतोय. ही आहे आमची शाळा. आम्ही पोहोचलेलो आहे गावातल्या घरी. हे आहे आमचं गावातलं दुकान आणि आता जाऊया आपण शाळेमध्ये. ही आहे आमच्या गावात नवीनच चालू झालेली इंग्लिश मीडियम स्कूल. आम्ही पोहोचलेलो आहे स्कूलमध्ये आणि ही स्कूलमधली छोटी छोटी मुलं आहेत. आता ती त्यांचं इंट्रोडक्शन देतील. आणि आपली नित्तू देखील आलेली आहे स्कूलमध्ये आणि ती आता तिचा अभ्यास करायला लागलेली आहे. स्कूलच्या रिकाम्या ग्राउंडमध्ये ही जंगल थीम बनवलेली आहे. मंकी दाखव नित्तू, मंकी आणि एलिफंट दाखव, हात लाव. फिश, फिश कुठे? वा वा वा, मस्तच. स्कूलमधील छोट्या छोट्या मुलांना नित्तू आता खाऊ देणार आहे. दे नित्तू, द्या,
परी ए दिव्या घे ना.
घे ना बाळा, घे ना,
त्या हाताने घे जाते. घे.
घे ना बाळा.
अगं घे. त्या हाताने घे, त्या हातात घे, त्या हाताने, त्या हाताने घे. Say thank you. Thank you म्हण बाळाला. हा.
हे आहे धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ. या गोष्टी आपण पुण्यात विकत घेतो आणि या आता इथे गावाला आल्यानंतर मला घराशेजारीच मिळाल्या. हे घेतलंय मी आता आणि आम्ही मंदिरात जाणार आहे. हे आहे म्हासुर्णे गावातील महादेव मंदिर. हे आहे मंदिराचं शिखर आणि मंदिराचं नवीनच बांधकाम केलेलं आहे. चला आता आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊया. मंदिरामध्ये खूप अशी शांतता आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये श्रावण महिन्यात या समई लावल्या जातात. या चोवीस तास समई चालतात. मी आणि काकी आलो होतो मंदिरात, छान असं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन खूपच मस्त वाटतंय. श्रावण महिना आहे तर देवाचं दर्शन हे झालं पाहिजे. तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
हे आहे म्हासुर्णे गावचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर.
हा आहे माझा छोटा भाऊ आणि हे आहे त्याचं दुकान किराणा मालाचं. हे म्हासुर्णे गावातच आहे. आणि ह्या आहेत राख्या. आता दोन दिवसातच रक्षाबंधन आहे, तर माझ्या भावाने या दुकानात राख्या विकायला ठेवलेल्या आहेत. दुपारच्या वेळची ही गावाकडची शांतता बघा. इकडे देखील आपण बघू शकतो खूप अशी शांतता आहे. खेड्यात दुपारच्या वेळी सगळी लोक शेतात वगैरे जातात, त्यामुळे अशी शांतता दिसते आपल्याला. नित्तू आणि माहीला घेऊन आम्ही आलेलो आहे मंदिरात आणि आता माही सायकल चालवते मंदिराच्या बाहेर. Come on Mahi, come on fast. आता नंबर आहे नित्तूचा. नित्तू चालवते cycle. Come on Nittu, come on.
Come on, Nitya, come on, come on, come on, come on, come on, come on, come on.
आणि ही आहे माझी माही. बाप्पाचं छान दर्शन घेऊन आलो आम्ही.
आता माझी पाळी हाय, मी हाय माही.
आता आपण बघूया दुकानातले लहान बाळांचे छोटे छोटे कपडे. खूपच मस्त कलर आहे त्याच्यामध्ये. आजच्या जेवणाचा स्पेशल मेनू आहे पनीर पुलाव आणि खपली गव्हाची खीर. हा मेनू बनवलेला आहे साक्षीने. तू आणि माही आपल्याला सांगतायत कसं झालंय जेवण.
हाय.
नीतू कसं झालंय? हा चला आता एन्जॉय करा जेवण मस्तपैकी. सकाळी आम्ही आलो होतो गावात आणि आता संध्याकाळ झालेली आहे, जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही मळ्यातल्या घरी निघालेलो आहे परत. नीतू बसलेली आहे मामासोबत गाडी चालवायला.
हाय हाय.
आणि हे बघा आपलं रात्रीचं घर कसं दिसतंय. काल जेव्हा मी आले तेव्हा लाईट नव्हत्या, त्यामुळे काही दाखवू शकले नाही.
ही आहे माझी बहीण आणि आजच ही आलेली आहे रक्षाबंधनसाठी.
मला काय माहित नाही.
चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आता दोन चार दिवस आम्ही म्हासुर्ण्यातच असणार आहे. छान छान व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, तर आपले व्लॉग बघत राहा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.